ठाण्यात एलआयसीसमोर राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) तर्फे आंदोलन करण्यात आले. अदानी समूहाला तेहतीस हजार कोटींची गुंतवणूक एलआयसीमार्फत करण्यात आली, तर सामान्य बेरोजगार तरुण आणि नवउद्योजकांना साधे व्यवसाय कर्जही मिळत नाही, असा सवाल यावेळी करण्यात आला. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी घोषणा देत निदर्शने केली आणि विभागीय व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. अदानींना आर्थिक मदत असेल तर आमच्यासारख्या तरुण उद्योजकांनाही भांडवली कर्ज द्या, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. या आंदोलनात युवक व महिला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
अदानी अदानी हाय हाय अदानी अदानी हाय हाय मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सर मोदी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आव्हाड साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार.
एल I C कार्यालयाबाहेर आज हे आंदोलन छेडलंय, काय सांगाल?
कसं आहे, वॉशिंग्टन पोस्टनी दोन दिवसापूर्वी ही ब्रेकिंग न्यूज केली की एल I सीनी गुंतवणूक अदानीमध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाची केली. आता टोटल एल I सीची गुंतवणूक अदानीमध्ये साठ हजार कोटीची झालेली आहे. माझा मूलभूत प्रश्न आहे या सरकारला की आपण अदानींना एअरपोर्ट देतो, आपण अदानींना पोर्ट देतो, आपण अदानींना रस्ते देतो आणि आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्यात गुंतवणुकी आपल्या माध्यमातून करतो. ही गुंतवणूक अशा टाइमला दिलेली आहे जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला, अदानीच्या मागे सगळे अ, बँका लागले होते पैसे परत घेण्यासाठी, त्यावेळेस त्याला एक हात द्यायचं काम या सरकारने केलंय. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे आणि आम्ही आज एल I सीवर मोर्चा अशासाठी काढलाय की तीस कोटी जनतेचा पैसा एल I सीकडे लागलेला आहे. ते सरकाराच्या सांगण्यावरनं तुम्ही कुठल्या एका समूहाला देऊ नका, जेणेकरून तीस कोटी जनतेचा अ, पैसा डुबे डुबेल अशी परिस्थिती येईल. हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. आज आम्ही एल I सीमध्ये राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इकडे आलेलो आहे आणि त्यांना हेच सांगणार आहेत की जे डिसिजन्स घ्याल ते इंडिपेंडेंटली घ्या, सरकारच्या सांगण्यावर कुठल्याही एकाला हात देऊ नका. आज तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की भारताच्या व्यवस्थेत three point six percent L I सीची गुंतवणूक पुऱ्या मार्केटमध्ये आहे. असं असताना अदानी सारख्याला साठ साठ हजार कोटीचं जर तुम्ही हे केलं आणि कंपनी उद्या उडली तर गरीब माणूस रस्त्यावर येईल. त्यामुळे ह्याचा विचार तुम्ही करावा, असं एल I सीला निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो.
साहेब, पक्ष म्हणून तुम्ही आंदोलन करताय, नागरिकांना काय आवाहन कराल? कारण नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैसे
मला असं वाटतं की सगळ्याच पक्षांना मी आवाहन करीन की तीस कोटी भारतीयांचा पैसा एल I सीमध्ये लागलेला आहे. तीस कोटी अ, भारतीय हे काय राष्ट्रवादीवाले नाही आहेत, हे सगळ्या पक्षाचे लोक आहेत किंवा सगळे भारतातले मतदार आहेत. सगळ्याच पक्षांनी एक- एकत्र आलं पाहिजे आणि हा निषेध सरकारचा करायला हवा.
नागरिकांना काय आवाहन करा? नागरिकांचा पैसे?
नाही, नागरिकांना बी आव्हान, नागरिकांना काय करू शकतो? नागरिकांच्या हातातच काय आहे? पण नागरिका नागरिक जे बोलू शकत नाही त्याला वाचा तर आमच्यासारख्यांना फोडायला पाहिजे. किंवा ह्याच्या पुढे तुमच्याकडे जेव्हा तुम्ही गुंतवणूक कराल तेव्हा बाकी जसं बाकीच्यांना, आम आदमीला जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर ड्यू डेलिजन्स ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने तुम्ही ड्यू डेलिजन्स केलं का? बत्तीस आणि तेहतीस हजार कोटी रुपये एका समूहाला देताय तेव्हा, त्यामुळे पुरं ड्यू डेलिजन्स करून द्या आणि नागरिकांच्या समस्येलाच वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
आणि अमेरिकेने अमेरिकेने आणि इतर संस्थांनी, म्हणजे या सरकारमध्ये,
पहिल्यापासून, पहिल्यापासून.
या भारत सरकारमध्ये ज्या पद्धतीने मोदींनी, म्हणजे या सरकारने अदानीला स्वतःची जावाई करून घेतलाय, ज्या पद्धतीने अदानी अदानीने जर देश सोडला ना तर हा देश कोळंबून जाईल पूर्ण. कारण की ज्या पद्धतीने हे सगळे बाकीचे पळून गेलेत ना, यांचे जावाई, सरकारचे जावाई, मोदीचे जावाई, अरे अमेरिकेसारख्या राष्ट्राने, बँकांनी यांना लोन देणं बंद केलं, म्हणजे त्यांना एवढी समज आली आहे, तर या मोदी सरकारने काय केले? म्हणजे मोदी सरकारने जे एल आय सीचे पैसे या अदानींना फिरवलेत, हे कसल्या पद्धतीचे, म्हणजे मोदींनी अदानीला सरकारचा जावाई बनवून टाकला.
दुसरं एक तुम्हाला सांगतो की स- फक्त सव्वा कोटी रुपये एल आय सीने गुंतवले होते नाईन्टीन फिफ्टी सेव्हन मध्ये एका कंपनीत. तर फिरोज गांधी साहेब तेव्हा मेंबर ऑफ पार्लमेंट होते, त्यांनी हाऊसमध्ये हा प्रश्न घेतलेला आणि एल आय सीचे चेअरमन, सेक्रेटरी फायनान्स सगळ्यांना राजीनामा द्यायला लागला होता. सव्वा कोटी रुपये फिफ्टी सेव्हन मध्ये मोठी गोष्ट होती. आज तीच परिस्थिती आहे. जेव्हा अदानी समूह त्रासात असतो तर एक तर नॅशनलाइज बँक्स तुम्हाला जबरदस्ती अ, कर्ज देतात, ते पण ह्यांच्याच सांगण्यावर, सरकारच्या सांगण्यावर. तसंच त्यांना पैसे भरण्याची वेळ आली की एल आय सी देतं. हे किती वेळ चालेल? म्हणजे किती हात द्यायचा जावायला आपण? हा विषय.